हे गाईज, गुड इव्हिनिंग सर्वांना. कशा आहात? तर I hope तुम्ही सर्व चांगला असाल. चला तर आज संभाजीनगरमध्ये एक कार्यक्रम आलेला आहे खेळ पैठणीचा, होम मिनिस्टरचा. तर त्या कार्यक्रमाला मी आज जाणार आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला, आज हा कार्यक्रम जो आहे पाच वाजताच होणार आहे. त्या कार्यक्रमाचं नाव आहे वहिनी जोमात बाकी सर्व कोमात. तर चला तर मी आता चालले आहे तिथे. तिथं गेल्यानंतर मी पूर्ण शो करणार आहे आणि तुम्हाला मी पुन्हा दाखवणारच आहे. तो कार्यक्रम सुंदर आहे आणि पूर्ण लेडीजसाठीच आहे. चला तर मग मी आता मी निघणारच आहे, तोपर्यंत बाय. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, आता आम्ही इथे पोहोचलोच आहे. पोहोचल्या पोहोचल्या आम्ही सर्वप्रथम आम्ही सेल्फी घेतले, व्हिडिओ केले आणि नेमकं सुरुवात हो म्हणजे झाली पण नव्हती. आम्ही खूप लवकर गेलो होतो, त्यामुळे आम्ही समोर जागा मिळेल म्हणून, कारण खूप गर्दी होणार होती म्हणून आम्ही समोरच बसलो. तर मग थोड्याच वेळामध्ये इकडे इथं बघू शकता, पूर्ण सेटअप लावल्यानंतर त्यांचं जे पोस्टर आहे तिथं वरती दिसतंच आहे तुम्हाला होम मिनिस्टरचं. आणि हे जे आहे ते गणेश भाऊ म्हणून आहेत, हे जे गायक आहेत, जे होम मिनिस्टर आहे त्यांच्यासोबतच असतात, त्यांचे गायक आहेत व त्यांचे जे आहे ते म्युझिकवाले हे सर्व काही त्यांचे आहेत. इथे बघू शकता, इथे आम्ही सगळ्यात गेल्या गेल्यानंतर थोडेसे फटाके वगैरे फोडलेले आहे. तिथलं वातावरण जे आहे एकदम आनंदीमय वातावरण त्यांनी केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यांनी खूप सुंदर असे गाणे म्हटले आहे. इथे बघू शकता, जेव्हा तिथं पब्लिक वाढली त्यावेळेस त्यांनी शिवाजी महाराजाचं गाणं म्हटलं आहे आणि खूप सुंदर आवाजात गाणं म्हटलं आहे. आणि तिथं जे स्पीकर वगैरे होते ते खूपच मोठे मोठे होते, त्याचा आवाज एवढा छान होता की असं डायरेक्ट कुठून आपल्याला डान्स करावा वाटत होतं. आणि आम्ही केला पण, समोर व्हिडिओमध्ये आम्ही डान्स पण केला, तुम्हाला दाखवते मी पुढं. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, ही पब्लिक वेड्यासारखी कितीतरी आली होती. आणि हा जो कार्यक्रम होता हा फक्त फक्त लेडीजसाठी होता, पण तिथे हालाकी जेंट्सही होते, पण त्यांना सगळे उभेच होते आणि लेडीजला प्रॉपर सर्वांना खुर्च्या दिलेल्या होत्या. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, इथे जवळपास पाच ते सहा हजार महिला सगळ्याजण आल्या होत्या या ज्या कार्यक्रमामध्ये आहे. आम्ही इथे समोरच बसलेले आहे, जे आम्ही हात करत आहे ती मीच आहे, कारण मी समोर यासाठी बसले होते की पाठीमागं दिसणार नाही आणि मला त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा होता, मला त्याचा सहभाग घ्यायचा होता, म्हणून मी गेले होते माझ्या मुलीला घेऊन आणि माझी बहिणी पण होत्या. मग आम्ही गेलो आणि खूप खूप एन्जॉय केला. इथे छोटे छोटे मुलं तर फार इतके छान उत्सुकता वाढली होती त्यांची. तुम्ही इथे बघू शकता, त्यांनी शिवाजी महाराजचं गाणं लावल्यानंतरच तिथे एंट्री पण झालेली आहे होम मिनिस्टरची. तुम्ही ते बघू शकता. हे बघा, ते आले आणि सगळ्यांना बाय बाय केलं, टाटा केले, तुम्ही कशा आहात वहिनी, सर्वप्रथम हा शब्द वापरला. त्याचनंतर आम्ही खूप आनंद झाला आम्हाला त्यांना लाईव्हमध्ये बघितला, ते पण आमच्या जवळून गेल्यानंतर मग आम्ही त्यांना बघितलं. तर त्यानंतर त्यांच्या मागे जण आहे त्यांचे ते सर्वच होते समजा. तर मग ते नंतर ते स्टेजवर गेले. तिथं स्टेजवर गेल्यानंतर त्यांचं ते बघा खूप छान प्रकारे स्वागत केलं आहे त्यांनी, असे फुलं वगैरे टाकून स्प्रे वगैरे मारून. आणि तिथं त्यांना बायकांनी बघितलं, खूप आरडाओरडा पण केली आहे आणि खूप सुंदर. आणि जे आहे ते बाजूला जे आपले बनकर सर, ज्यांना ते भाजपचे कार्यकर्ते आहेत वाटतं, त्यांनी हा जो कार्यक्रम आहे हा त्यांनी आयोजन केला होता आणि त्यांना जे आहे इन्व्हिटेशन पण त्यांनीच दिलेलं होतं. आणि हे जे गिफ्ट वगैरे ठेवले हे त्यांनीच दिले. हे तुम्ही बघू शकता, आम्ही सर्व लेडीजनी टाळ्या वाजून त्यांचं छानपैकी स्वागत केलं आहे. आणि त्यांच्या होम मिनिस्टरवर त्यांनी एक लगेच ते गणेश भाऊ जे आहे गायक, त्यांनी गाणं पण म्हटलं आहे, खूप सुंदर गाणं म्हटलं होतं त्यांनी.
आणि त्याचनंतर इथे मग सर्व महिलांना ज्यांना डान्सची आवड आहे त्यांना सर्वांना वरती घेतलं आणि त्यांनी जबरदस्त डान डान्स केला आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि जे साईडचे लोक होते त्यांनी तर आमच्या स्प्रे बॉटल मारून मारून व्हिडिओ वगैरे केले आमचे. आणि फोटोवाले पण होते, शूटिंगवाले होते, त्यांनी भरपूर शूटिंग केली आणि आम्ही भरपूर भरपूर डान्स केला. आम्ही कंटिन्यू पंधरा मिनटं डान्स करत होतो त्यांच्यासोबत. आम्हाला खूपच छान वाटत होतं आणि ते आमच्याकडनं काही पण आमची हशी मजा करत होते, मग आम्ही सर्वच हसत होतो. आणि असं नाही की ते सगळ्यांना वहिनी म्हणूनच ते बोलतात. त्यांचा कार्यक्रम खूप छान आहे. आतापर्यंत मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रभर गाजलेलं आहे, सर्वांनाच माहीत असेल. तर त्यामुळे त्यांनी जे इथं आले आहे तर म्हटलं आता ही संधी जी आहे आपण सोडायला नको. आपण तर बाहेर जातच नाही, आपण आता हाऊसवाईफ असल्यामुळे सगळे घरातलेच कामं करतो, मुलांचं बघणं, अभ्यास वगैरे भानगडी असतात. पण मी आता म्हटलं यांना मला जायचं आहे, हे बोलले जा. म्हटलं आम्हाला नेऊन सोडा. मग यांनी आम्हाला नेऊन सोडलं. आम्ही त्याचा आनंद खूप घेतला, खूप डान्स केला, घामाघूम होईपर्यंत आम्ही डान्स केला ना आम्हाला खूप खूप मज्जा आली. एवढी मज्जा आली की बस. मग तुम्ही ते बघू शकता, तुम्ही इतक्या लेडीज नाचत होत्या, इतक्या लेडीज नाचत होत्या आणि सगळे काही आहे ते त्यांनी अशा पैठणी घालूनच आलेल्या होत्या. सर्व पैठणीमध्ये होत्या आणि काहीतरी होत्या अशा न कळत की ड्रेसमध्ये होत्या. हालाकी मलाही घालायची होती पण मला गाडीवर जायचं होतं, त्यामुळे मी पण ड्रेसेस घालून गेले. तिथे गेल्यानंतर असं सगळ्यांचं बघून असं वाटलं अरे मी पण पैठणीच घालायला पाहिजे होते. म्हटलं जाऊ द्या, असू द्या, काय हरकत नाही, पुन्हा नेक्स्ट टाईम असा चान्स मिळेल. पण आता हा जो कार्यक्रम आहे तो बार बार मिळत नाही. त्यांनी एवढा सुंदर कार्यक्रम केला आणि एवढे बक्षीस दिले की बस, बायका बायका अशा खुश झाल्या, त्यांचे मन असं प्रसन्न झालं. तर असं झालं आणि सगळे असं वातावरण जे आहे ते आनंदमय वातावरण झालं. आणि बस मग आम्ही भयंकर डान्स करत होतो, खूपच डान्स करत होतो आम्ही. तुम्ही ते बघू शकता, इथे माझी बहीण पण आहे, मी पण आहे आणि सर्व मैत्रिणी पण आहे. खूप छान आम्ही डान्स केला आणि इथलं वातावरण जे आहे ते एकदम असं मस्त वाटत होतं. रात्रीचं वेळ होती आणि त्यांनी कार्यक्रम सांगितलं तीन तासाचा, पण त्यांनी जो कार्यक्रम आहे तो तीन नाही डायरेक्ट चार तासाचा घेतला आहे. आणि तिथे जे आहे अकरा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू होता आणि आम्ही सर्व महिला एकही न हलता हा कार्यक्रमाचा एन्जॉय आम्ही केला आहे. आम्ही खूप सारे एन्जॉय केला आहे आणि खूप डान्स केला आहे भयंकर. तुम्ही ते बघू शकता, खूप अशा महिला ज्या आहेत त्या मस्तपैकी डान्स करत आहे बिनधास्त. आणि त्यांनी हे पण मिळवलं आहे, बक्षीस वगैरे पण मिळवलेले आहे. कोणी खेळण्यात मिळवले आहे तर कोणी डान्समध्ये मिळवले, तर कोणी उखाणे घेण्यात पण मिळाले आहे. उखाणे पण ज्यांनी ज्याने ज्यांनी चांगले घेतले त्यांना खूप खूप छान असं बक्षीस मिळालं आहे. ज्यांनी डान्स केला त्यांना पण मिळालं आहे, पैठणी मिळाली आहे, कुणाला कूलर मिळाला आहे, आपलं कोणा सॉरी कोणाला फ्रीज मिळालं, कोणाला टी व्ही मिळाले, कोणाला प्रेस, कोणाला कुक मिक्सर ह्या सगळ्या काही वस्तू होत्या. आणि अठरा की काय पैठणी होत्या त्या पण मिळाल्या. आणि स्टीलच्या बॉटल होत्या, खूप छान होत्या त्या बॉटल पण. म्हणजे जे पण स्टेजवर गेलं असं नाही की त्यांना दिलं नाही, तर प्रत्येकाला त्यांनी बक्षीस दिलं आहे. हालाकी त्यांनी चार जरी नंबर काढले असले पण ज्यांनी पण असं एन्जॉय केला आहे त्यांना पण त्यांनी बक्षीस दिलं आहे. तर सगळ्या लेडीज ज्या आहेत त्यांना खूपच छान वाटलं. आणि ते पुन्हा म्हणे सर तुम्ही पुन्हा या, तर ते एकच बोलले की तुम्ही भाजपला जर निवडून आणलं तर मी पुन्हा येईल, तुम्ही त्यांना इलेक्शन मत करा, तुमच्या घरच्यांना सांगा, मी पुन्हा येईल आणि पुन्हा तसा कार्यक्रम घेईल आणि मग तुमच्यासाठी पुन्हा मी असे गिफ्ट ठेवील. तर आम्ही म्हटलं ठीक आहे बघू आपण, त्यांनाच इलेक्शन मत वगैरे देऊ असं काही आमचं बोलणं झालं. आणि पुन्हा आम्ही करायला लागलो डान्स. ते आमच्यासोबत डायरेक्ट खाली पण येत होते पूर्ण लेडीजमध्ये आणि मस्तपैकी डान्स करत होते आणि त्यांनी खूप खूप कॉमेडी केली. आणि हा जो कार्यक्रम आहे तो छान असं एकदा पद्धतीने पार पडला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला लाईक.